मॅडम, दोन मिनिटं, दोन मिनिटं, दोन मिनिटं मॅडम, दोन मिनिटं.
Hello hello hello.
बाळाचा पण काढ, हे छोट्या बाळाचं काढ त्यासमोर. तिकडून घे, हे तिकडून घे मागं.
रडू नको, ए, थांब, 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 रडू नको, थांब, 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 रडू नको.
काढ लवकर, काढ, काढ, काढ.
बरं, ए, रडू नको. बाळाची घेतले.
बाळाचं दाखव, एक मिनिट, बाळाचा फोटो दाखवा त्यांना.
ए, बाकी सगळे साईडला हो, पाठीमागचे चला साईडला बाहेर. झालं. परत सर द्या तुमचं फ्लॅगचं.
चला, बाकी साईडला जराशी.
ए, बाकी सर्व साईडला हो ना, प्लीज हो ना मागं. हे पाठीमागे. आता रडायचं नाही.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम! अमर रहे, अमर रहे, अमर रहे! प्रमोद दादा अमर रहे, अमर रहे, अमर रहे!
देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, म्हणा सज्जना ही क्रिया धरावी, म्हणा चंदना परिपाटी.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर.
आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.